सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख लालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे शिवाय वारकरी संप्रदायाचा कळस असणारे जगद्गुरु जगदवंदनीय श्री संत तुकोबाराय यांचा असून सर्वांचे परिचयातील व पाठातील अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सदा नाम घोष करू हरिकथा, त्या भगवंताचं सदा नाम घोष करा, कारण त्याने काय होणार आहे तर आपल्या चित्ताला समाधानाची प्राप्ती होणार आहे. कारण जर आपण भगवंताला मागितल्याच्या नंतर जर भगवंताने त्या वस्तू अलंकार आपल्याला दिले तर आपण आनंदाने डोलू लागणार आहोत. पण केव्हा? ज्या वेळेस आपण त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करू त्यावेळेस आपण कोठे आहोत, काय करतो याचं देखील आपल्या देहाला भान राहिला नाही पाहिजे. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, अग्निरूप म्हणजे ब्रह्मरूप झालो, आता आमच्या शरीराला पापही स्पर्श करणार नाही आणि पुण्यही स्पर्श करू शकणार नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. म्हणजे आता तुम्हाला पण झोपायला हरकत नाही आणि मला पण कीर्तन संपवायला हरकत नाही. सर्वांना माझी भाषा समजती? समजती का महिला मंडळ? आ झोपल्या का काय? जागेत ना? मग बोलत चला. ज्या ज्या वेळेस मी कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल भजन घेईन त्या त्यावेळेस सर्वांनी मुखाने टाळी वाजवायची, हाताने भजन करायचे. जागेत ना सर्वजण?